नमस्कार, Jyoti's paripoorn kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण रताळ्याचे कटलेट कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आता सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात रताळे आलेली आहेत आणि फक्त आपण उपवासासाठीच रताळे वापरतो, पण रताळ्याचे आणखीनही खूप टेस्टी आणि छान छान पदार्थ होतात. तर त्यापैकीच एक म्हणजे रताळ्याचं कटलेट. तर हे रताळ्याचं कटलेट बनवणं अगदी सोपं आहे, झटकीपट होतात. तर असे टेस्टी आणि बाहेरून क्रिस्पी आतून सॉफ्ट असे रताळे कसे बनवायचे ते पाहूया. तर पहिल्यांदा आपण या ठिकाणी अर्धा किलो एवढी रताळी घेतलेली आहेत आणि स्वच्छ करून घ्यायचे, कारण याला भरपूर माती लागलेली असते. तर मार्केटमधून जेव्हा आपण रताळी आणतो त्याला दहा ते पंधरा मिनटं थंड पाण्यामध्ये भिजत घालायचं आणि त्यानंतर याच्यावरची संपूर्ण माती काढून टाकायची आणि अशा पद्धतीने आपण जसं व्हिडिओ दाखवलेला आहे तसे त्याचे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे, म्हणजे ते उकडताना छान एकसारखे असे उकडले जातात. तर आपल्याला ही रताळी उकडून घ्यायची आहे, त्यासाठी कुकरमध्ये आपण पहिल्यांदा याला ठेवून घ्यायचं आहे. तर छोटा कुकर घ्यायचा ज्यामध्ये सहज उकडली जातात रताळी. तर अर्धा किलोच्या प्रमाणात आपण आता कटलेट बनवणार आहोत. तर यामध्ये आता पुरेसं पाणी घालूया, रताळी उकडायला लागेल एवढं पुरेसं पाणी घालूया आपण यामध्ये आणि त्यानंतर आपण याच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. ज्या पद्धतीने आपण बटाटे उकडून घेतो त्याच पद्धतीने रताळीसुद्धा आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी अशा पद्धतीने पहा आपण पाण्यामध्ये पूर्ण बुडतील अशी रताळी ठेवून घ्यायची आणि झाकण लावून आता आपण याच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता पुढचं साहित्य पाहूया आपल्याला कटलेट बनवण्यासाठी काय काय लागणार आहे. एक मध्यम आकाराचा कांदा, त्याचसोबत तांदळाची पिठी, बारीक रवा आणि बेसन लागणार आहे. मसाल्यांमध्ये आपल्याला गरम मसाला, मीठ, धनाजिरा पावडर, त्याचबरोबर लाल तिखट, हळद असे मसाले लागणार आहेत. आणि आपल्याला आलं लसूण पेस्टसुद्धा करून घ्यायची आहे. त्यासाठी दोन मिरच्या, पाच ते सात लसणाच्या पाकळ्या आणि त्यासोबत अर्धा इंच एवढं आपण आलं एकत्र करून असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर वाटताना आपण यामध्ये लवंगा घालायच्या आहेत, पाच ते सहा लवंगा आपण यामध्ये घालायच्या आहेत. तर लवंगांमुळे टेस्ट छान येते आपल्या कटलेटला. आणि आपण याला थोडंसं पाणी घालून छान असं पेस्ट करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने पहा आपलं वाटण आता तयार झालेलं आहे. आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर हे वाटण आपण आपल्या कटलेटमध्ये मिक्स करायचं आहे. तर हे आलं मिरचीचं वाटण आहे आणि आपल्याला दोन ते तीन चमचेच हे वाटण लागणार आहे. आता आपला कुकरसुद्धा थंड झालेला आहे आणि रताळीसुद्धा पाहू शकताय किती छान असे उकडले गेलेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये रताळ्यांना थंड करून घेऊया. आपण याची सालं काढून घेणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा आपण प्लेटमध्ये ठेवून याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याची संपूर्ण सालं आपण काढून घ्यायची आहेत. रताळी छान उकडली गेली की सालं पटपट निघतात. तुम्ही पाहू शकता किती पटकन सालं वेगळी होत आहेत. तर अशा पद्धतीने आपण सगळे रताळ्याची सालं काढून घेऊया.
रताळीची सालं काढून झाली की आपल्याला हे रताळी संपूर्णपणे खिसून घ्यायचे आहेत. तर खिसल्यामुळे रताळी एकसारखी होतात आणि आपले कटलेटसुद्धा आपल्याला आकार द्यायला सोपं जातं. तर यामध्ये मोठे पीसेस शिल्लक राहत नाहीत, त्यासाठी आपण पहिल्यांदा रताळी खिसून घेणार आहोत. आणि रताळी खिसत असताना यामध्ये ज्या काही मोठ्या मोठ्या धाग्यांसारखे भाग दिसतात ते सुद्धा आपण काढून टाकायचे आहेत. तर रताळ्यांमध्ये अशा प्रकारच्या लांब रेषा असतात, त्या काढून टाकायच्या. तर या पद्धतीने पहा, रताळी कोमट आहेत आणि कोमट असतानाच मी खिसून घेतलेली आहे. तर या रेसिपीसाठी जे काही साहित्य वापरलेलं आहे त्याचं परफेक्ट प्रमाण असं डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही जरूर एकदा चेक करा. आणि आता पहा, आपले सगळे रताळे छान खिसून झालेले आहेत. आपण मोठ्या प्लेटमध्ये हा खीस काढून घेतलेला आहे. तर आता पुढचं साहित्य आपण यामध्ये मिक्स करणार आहोत, म्हणजेच आपले मसाले आणि जे काही आपण तांदळाचं पीठ आणि डाळीचं पीठ घेतलं होतं ते सुद्धा आपण यामध्ये मिक्स करायचं आहे. तर पहिल्यांदा आपण जी आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट करून ठेवली होती ती यामध्ये संपूर्णपणे घालायची आहे. साधारणपणे दोन चमचे एवढी ही पेस्ट भरते. तर तुम्हाला तिखट ज्या पद्धतीने आवडतं त्या पद्धतीने तुम्ही ही आलं लसणाची पेस्ट कमी जास्त वापरू शकता. तर यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे तांदळाची पिठी. तर तांदळाची पिठी आपल्याला चार चमचे घालायची आहे. तर हा साधा चमचा आहे आपला रेग्युलरचा असतो पोहे खाण्याचा, त्याने फक्त चार चमचे आपण ही तांदळाची पिठी मिक्स केलेली आहे. तर आता या आपल्या cutlet ला बाइंडिंग येण्यासाठी चार ते पाच चमचे आपल्याला तांदळाची पिठी लागते. त्याचबरोबर आपण यामध्ये बेसनसुद्धा मिक्स करायचं आहे. तर बेसनमुळे आपल्या ज्या cutlet ची टेस्ट आहे ती खूपच छान येते. तीन चमचे बेसन आपण घातलेलं आहे आणि बेसन पिठालासुद्धा चिकटपणा जास्त असतो, त्यामुळे आपल्या cutlet लासुद्धा बाइंडिंग छान येतं. आता आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून ठेवला होता, तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे. तर कांदा एकदम बारीक असा करून घ्यायचा. आता आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर एक चमचा एवढं मीठ आपण यामध्ये घालूया. त्यानंतर आपल्याला यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तर लाल तिखट एक ते दीड चमचा एवढंच घालायचं, कारण आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे गरम मसाला, तो सुद्धा एक चमचा एवढा गरम मसाला घालायचा. आता आपण हळद पूड घालूया अर्धा चमचा आणि यानंतर धना जिरा पावडर आपण घालणार आहोत दोन चमचे. तर एक चमचा धना आणि एक चमचा जिरा पावडर अशी मिक्स करून आपण घालायची आहे. त्यानंतर आपण आता हे संपूर्ण साहित्य पहिल्यांदा हाताने एकसारखं असं मिक्स करायचं आहे.
सर्व साहित्य आपण हे रताळ्याच्या खिसामध्ये छान एकजीव करून घ्यायचं आणि याचा छान असा एकसारखा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हा गोळा बनवत असताना आपल्याला पाणी वापरण्याची अजिबात गरज पडत नाही, कारण जेवढा काही ओलावा आहे आपल्या रताळ्यांना तेवढ्यामध्ये हे संपूर्ण साहित्य असं बसून जातं आणि हा गोळासुद्धा छान असा ओलसर तयार होतो. त्यामुळे वरून पाणी लावण्याची याला अजिबातच गरज पडत नाही. आता या पद्धतीने पहा छान असं एकत्र करून घ्यायचं आहे संपूर्ण साहित्य आणि हाताने एकजीव करून घ्यायचं. तर अशा पद्धतीचा पहा गोळा तयार होतो. आता याचे आपल्याला छोट्या छोट्या आकाराचे कटलेट्स तयार करायचे आहेत. रताळ्याचं जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे आपण त्याचा आपण लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि हातामध्ये एकसारखं दाबून असा त्याला कटलेटचा आकार द्यायचा आहे. जसं व्हिडिओ दाखवलेला आहे त्या पद्धतीने छान असा कटलेटचा आकार द्यायचा. cutlet थोडंसं असं जाडसर ठेवायचं, मधल्या बाजूला फुगीर आणि कडेने थोडंसं त्याला प्रेस करून घ्यायचं आणि या पद्धतीने पहा मध्यम आकाराचं आपलं cutlet तयार होतं आणि याच पद्धतीचे आपण सगळे कटलेट्स आता तयार करून घेणार आहोत. तर एका वेळेला मी सहा ते सात cutlet करून घेत आहे, कारण पॅनमध्ये एका वेळेला आपले सहा ते सात कटलेट्सच बसतात फ्राय करताना, त्यामुळे तेवढेच आपण पहिल्यांदा बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला ज्या आकाराचे कटलेट्स आवडतात त्या पद्धतीचे तुम्ही कटलेट्स बनवून घेऊ शकता. तर या पद्धतीने मी गोल आकाराचे cutlet बनवून घेतलेले आहेत. आता आपण याला शॅलो फ्राय करण्यापूर्वी कोटिंग करायचं आहे, ते म्हणजे बारीक रव्याचं. तर एका प्लेटमध्ये आपण आता बारीक रवा घेऊया. तर बारीक रवा घेतल्यानंतर आपण याला पसरवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर थोडा मोठा रवा असतो तोच आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने प्लेटमध्ये पहिल्यांदा रवा पसरवून घ्यायचा आणि आपण जे कटलेटला शेप देऊन घेतलेला आहे ते cutlet पहिल्यांदा आपण याच्यामध्ये डीप करून घ्यायचे आहेत. तर एक एक cutlet आपण अशा पद्धतीने दोन्ही बाजूने रव्यामध्ये छान असं बुडवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने रवा त्याला लागेल अशा पद्धतीने त्याला प्रेस करून घ्यायचं. तर हा बारीक रवा असल्यामुळे तो पटकन कटलेटला स सर्व बाजूने चिकटला जातो, छान असं त्याला कोटिंग होतं रव्याचं. तर जसं व्हिडिओ दाखवलेलं आहे त्या पद्धतीने आपण आता सगळ्या कटलेटला अशाच पद्धतीने कोटिंग करून घेऊया. आणि हे कोटिंग केलेले cutlet जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले तर दोन दिवस ते डब्यामध्ये ठेवून दिले तरीसुद्धा चालतात. आणि जेव्हा तुम्हाला खायचे असतील तेव्हा तुम्ही फ्राय करून घेऊ शकता किंवा शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. तर या पद्धतीने पहा आपले सगळे cutlet आता कोटिंग करून झालेले आहेत. तर आपण शॅलो फ्राय करण्यासाठी एका पॅनमध्ये तीन ते चार टेबलस्पून एवढं तेल तापवून घ्यायचं आहे. तर आपण या ठिकाणी डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करणार आहोत कटलेटला. तर एक एक करून cutlet आपण पॅनमध्ये अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा साईडने आपण cutlet ठेवत जायचं आणि मधल्या बा बाजूला आपण शेवटी cutlet ठेवून द्यायचं आहे.
cutlet एकदा पॅनमध्ये ठेवून झाले की आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी याला अजिबात हलवायचं नाही. गॅसची फ्लेम एकदम अशी लो ठेवायची आणि या पद्धतीने पहा तेल हे कटलेटला सर्व बाजूनी लागायला हवं अशा पद्धतीने पॅन फिरवत राहायचं. आणि दोन ते तीन मिनटं झाली की एका बाजूने cutlet छान असे फ्राय होतात, त्याला तांबूस रंग येतो. तर आता आपण cutlet उलटवून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा याला दोन मिनटासाठी किंवा तीन मिनटासाठी छान असं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर एक एक करून चमच्याने अशा पद्धतीने cutlet उलटवून घ्यायचं आहे, जसं व्हिडिओ दाखवलेला आहे त्या पद्धतीने. तर सगळे cutlet उलटवून झाले की दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला दोन मिनटासाठी याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. जर आपल्याला गरज पडली तर थोडंसं तेल याला सोडून घ्यायचं आहे साईडनी, म्हणजे दुसऱ्या बाजूने सुद्धा ते छान असे तांबूस रंगावरती फ्राय होतात. तर पाहू शकताय दुसऱ्या बाजूने सुद्धा किती छान असे आपले cutlet फ्राय झालेले आहे. दोन्ही बाजूने याला तांबूस रंग आलेला आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला दोन्ही बाजूने तांबूस रंगावरती हे cutlet छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर आता हे भाजलेले cutlet आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले सगळे cutlet फ्राय करून झालेले आहेत आणि आपण तेलाचा अगदी कमीत कमी वापर करून हे cutlet शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय तर अजिबातसुद्धा आपले cutlet तेलकट झालेले नाहीत. त्यामुळे ही रेसिपी अतिशय पौष्टिक आहे. शिवाय रताळी खायला पौष्टिक असतातच, हेल्दी असतातच. आणि रताळ्याचे तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीचे रताळ्याचे चमचमीत cutlet जरूर एन्जॉय करू शकता. तर या पद्धतीने पहा तांबूस रंगावरती आपण आता शॅलो फ्राय करून घेतलेले cutlet पाहूया कसे झालेले आहेत. तर पाहू शकताय वरून एकदम क्रिस्पी झालेले आहेत, त्याला रव्याचं कोटिंग छान असं बसलेलं आहे. तर बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट आणि टेस्टी असे आपले cutlet तयार झालेले आहेत. तर आपण हे cutlet हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचप सो सोबतसुद्धा एन्जॉय करू शकतो. तर या ठिकाणी पहा मी सर्व केलेले आहेत हिरव्या चटणीसोबत आणि केचपसोबत आपले रताळ्याचे छान असे टेस्टी आणि हेल्दी कटलेट्स. रेसिपी कशी वाटली, तुम्हाला आवडली असेलच. तर रताळ्याचे वेगवेगळे प्रकार बनवले जातात, तुमच्याकडे आणखी कोणते रताळ्याचे पदार्थ बनवले जातात ते तुम्ही कमेंट करून जरूर मला सांगा. आणि ही रेसिपी कशी वाटली, आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहू शकताय अशा पद्धतीने आतून किती सॉफ्ट आणि मस्त असं आपलं cutlet तयार झालेलं आहे. मी एन्जॉय करत आहे cutlet. तुम्ही ही रेसिपी जरूर शेअर करा, लाईक करा आणि त्याचबरोबर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर भेटूया आपण चमचमीत रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा आणि पाहत रहा Jyoti's Paripoorn kitchen. Bye bye. Thanks for your time.